बुलढाण्यातील खामगावमध्ये सरपंचावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. सुटाळा गावचे सरपंच निलेश देशमुख यांच्यावर क्षुल्लक कारणावरून प्राणघातक हल्ला झालेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. तीन जणांनी लोखंडी रॉडनं त्यांच्यावर हल्ला केला. सरपंच निलेश देशमुख याच्यामध्ये गंभीर जखमी झाले. दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. एक जण फरार आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी संदीप वानखडे यांच्याकडून. संदीप, काय नेमकं कारण होतं हल्ला करण्यामागे समजू शकलंय का आणि फरार आरोपी आहे त्याचा शोध लागलेला आहे का?
जेवणावरून किंवा इतर क्षुल्लक कारणावरून हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी मिळत आहे. तीन जणांनी या, या वादाचं रूपांतर जे आहे हे तीन जणांनी त्या सरपंच निलेश देशमुख जे आहेत यांच्यावर अचानकपणे हल्ला चढवला आणि लोखंडी रॉडने हा हल्ला केल्यामुळे निलेश देशमुख यांच्या डोक्याला जे आहे ही गंभीरपणे दुखापत झालेली आहे. सध्या निलेश देशमुख यांच्यावर खामगाव येथील सामान्य रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती अतिशय स्थिर असल्याचं सध्या डॉक्टरांकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र तीन जणांनी हा हल्ला करून त्यापैकी एक जण जो आहे तो सकाळी त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे, तर काही थोड्या वेळापूर्वीच दुसऱ्या आरोपीला देखील अटक करण्यात आली. मात्र एक आरोपी जो आहे तो अद्यापही फरार आहे. नेमका हा वाद या पूर्वीचा होता की कुठल्या कारणामुळे वाद झाला या संदर्भात आता पोलीस तपास करतायत. मात्र मोठ्या प्रमाणात सरपंचाचं प्रकरण संपूर्ण राज्यात गाजत असताना या पद्धतीने देखील सरपंचावर हल्ला झाल्याने एकच खळबळ जी आहे ती जिल्ह्यात उडालेली आहे. रिद्धी.
हम्म हम्म जी, धन्यवाद संदीप दिलेल्या माहितीसाठी.